डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणुकीत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार पारंपरिक वाद्यांचा वापर करावा, असं आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केलं.
सोमवारी पोलीस आयुक्तालयात डॉक्टर आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर शांतता समिती सदस्य, डॉक्टर आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी, विश्वस्त, सार्वजनिक मंडळाचे पदाधिकारी यांची बैठक पार पडली. त्यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार हे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर पोलीस उपायुक्त डॉक्टर अजित बोराडे, डॉक्टर दीपाली काळे, विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, अशोक तोरडमल, अजय परमार, यशवंत गवारी, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, आरटीओतील अधिकारी संदीप शिंदे, महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता प्रदीप मोरे आदी उपस्थित होते. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार म्हणाले, डॉक्टर आंबेडकर जयंतीसाठी 2 टॉप व 2 बेस स्पीकरची परवानगी देण्यात आली असून आवाजाची मर्यादा पाळावी. मिरवणुकीत मोठे व जास्त वाहने वापरू नये. सांगता मिरवणूक 2 मार्गांवरून निघते, यासाठी दोन्ही मार्गांवर पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. समाजबांधवांनी एकत्रित येऊन एकच मार्ग ठेवायचा की 2 याचा निर्णय घ्यावा. वर्गणीसाठी कोणतीही सक्ती करू नये. रमाई आंबेडकर जयंती मिरवणुकीच्या वेळी विद्यार्थ्यांवर तसेच तेथे नसणाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले असतील तर त्याचे पुरावे द्यावेत, त्यांचा योग्य तो विचार करण्यात येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवासाठी सार्वजनिक मंडळांना ऑफलाईन परवाने पोलीस ठाण्यात वाटप करण्यात येणार आहेत. तसेच लोकसभा निवडणूक असल्याचे राजकीय कार्यक्रमांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयातून वेगळी परवानगी घेण्याचे आवाहन पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी केले. यावेळी राजाभाऊ सरवदे, आनंद चंदनशिवे, सागर उबाळे, अरुण भालेराव, सुशील सरवदे, नागेश रणखांबे, युवराज पवार, व्यंकटेश भंडारे, पप्पू गायकवाड, शांतिकुमार नागटिळक कोलते यांनी मिरवणूक मार्गावरील अडथळे समस्या मांडल्या. त्या समस्या सोडवणार असल्याचे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त कारंजे यांनी आपल्या भाषणात सांगितले. दरम्यान या बैठकीमध्ये सन 2024 मधील शिवजयंती उत्सव मंडळ यांनी पारंपरिक वाद्यांचा वापर करून डीजे विरहित शांततेत मिरवणूक काढून समाजापुढे एक आदर्श निर्माण केला आहे. अशा मंडळांना पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर यांच्या मार्फत प्रमाणपत्र व सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं.
बाबासाहेब पूर्ण जगाला शिकवलं इक्वल ऑपॉर्च्युनिटी काय आहे म्हणून. आणि त्यांच्या जयंतीला समाजच्या एकमेकांसोबत तुम्ही मला जागा दिला नाही, तुम्ही मला वेळ दिला नाही म्हणून ते ऑपॉर्च्युनिटी बद्दल इथे येऊन मांडायला संधी आला, ते दुर्दैवी गोष्ट आहे. तो आपलं सर्वांना सर्व मंडळांना विनंती आहे की खेळाचा मर्यादा तुम्ही ठेवा. याचा रेपरकशन असं आहे की तुम्ही इथून लवकर निघाला तर जाणार कुठे, ते मोठा प्रश्न आहे. पण आमचं मंडळ, आमच्या मिरवणुकीच्या रस्त्यावर तर ते एक टक्के तर फिरून येणार आहे. ते आपलं.
नवी एक्सप्रेस जे आहे रेल्वे स्टेशन पासून, तर ते आपण पुढे सरळ करून रेल्वे स्टेशन पुढे आणणे आवश्यकता आहे. रेल्वे स्टेशन पर्यंत तुम्ही स्वयंपाक करत करत 11, 11:30 पर्यंत तिथं पोहोचतात, त्यामुळे ते माणसं मंडळांना वेळ मिळत नाही. तर ज्या लोकांना वेळ मिळत नाही असा प्रश्न असेल तर तुम्ही जरा लवकर निघाला तर तुम्हाला ते पूर्ण करायला संधी मिळेल.
मगाशी मला असं सांगण्यात आलं की आपल्याकडं माता जी गरोदर असते आणि मूल जन्मल्यानंतर सुद्धा तो मूल सुद्धा त्या मिरवणुकीत आणलं जातं. तर मला असं वाटतं की हिरकणी कक्ष सुद्धा महापालिकेच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येईल की ज्या ठिकाणी या लहान मुलांना त्या मातेला ते स्तनपान करायची सोय त्या माध्यमातून करता येईल, जेणेकरून मिरवणुकीमध्ये त्या मातेला कुठेही अशी अडचण होणार नाही. त्याचबरोबर मला काही गतिरोधक करण्याची मागणी आलेली आहे. मी युवराजांना सांगू इच्छितो की गतिरोधकाचं आम्ही नियोजन केलेलं आहे आणि ते गतिरोधक प्राची पार्किंगच्या परिसरात करायचं आहे. ते लवकरात लवकर मिरवणुकीपूर्वी करण्यात येईल.